थांबा थांबा, कुठे चाललात? पूर्ण व्हिडिओ तर बघून जा. नमस्कार, जय एकविरा. सो ज्या व्हिडिओची तुम्ही आतुरताने वाट पाहत होता ती व्हिडिओ आपण अपलोड करतोय आणि माऊलीची सजावट कशी असणार आहे ही आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. ही आहे माऊलीचं मूळ रूप आणि हा आपला आई माऊलीचा गाभारा. सो आई माऊलीला आपण आता अभिषेक घालतोय. ही आई माऊली, आई माऊलीचे दागिने, खूप सारे दागिने माऊलीचे. सो ते पण आपण दाखवूया नंतर. So let's go. तर सर्वात प्रथम आपण माऊलीचा अभिषेक घालणार आहे आणि सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पांचा अभिषेक घालतोय. 14 विद्या 64 कलांचा अधिपती असणारा गणपती बाप्पा, त्याची आपल्याला सर्वात प्रथम आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला माऊलीच्या आंघोळीला सुरुवात करायची. आणि गणपती बाप्पानंतर आपण आपल्या आई माऊलीचा अभिषेक घालायला सुरुवात केली आहे. सो माऊलीला खूप आनंद होतो अभिषेक घालताना. बघा अशी हसते माऊली. माझ्या आई माऊलीचा उदो उदो. आई एकविरा म्हणजे आदिमाता रेणुका ही परशुरामाची माता होय. परशुरामाने आपल्या पराक्रमाने सर्वत्र कीर्ती मिळवली, म्हणून एका वीरपुत्राची आई म्हणजे एकविरा माता होय. एकवीरित्ते विख्याता सर्वकाम प्रदायिनी सह्याद्रीखंडता असा उल्लेख सापडतो की शंकरानेच आईला एकविरा हे नाव देऊन ठेवले आहे. आई एकविरेचे स्थान कार्लागडावर स्वयंभू असून अतिशय प्राचीन आहे. आईची मूर्ती स्वयंभू तांदळा दगडात प्रकटलेली शेंदूर प्रचित चर्चित आहे. आईचे नेत्र मिन्यापासून बनलेले आहे. आईचे रूप प्रसन्न कार्य आहे. एकविरा देवी ही जलदेवता म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर अशी आहे आमची आई माऊली. आणि मी नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
आता तुम्ही यामध्ये बघू शकता की रेणुका माता, त्याच्यानंतर श्रीकृष्ण, असे खूप सारे मी नथ बनवून ठेवले तिथे. आणि कानातल्यांना पण ॲक्च्युली आपल्या माऊलीचा मुखवटा मोठा असल्यामुळे तिला कानातले छोटे होत नाही, त्याच्यामुळे आपण थोडेसे मोठेच बघत असतो. आणि पण त्याला पण आपण असं वेगवेगळ्या मनांनी असं थोडंसं. आणि आत्तापर्यंत आपण नथ कानातले बघितले. सो आता आपण माऊलीचे दागिने बघतोय की ज्याच्यामध्ये मंगळसूत्राचे 4 सेट आहेत आपल्याकडे आणि एवढे मोठे मोठे दागिने माऊलीला आपल्याला लागतात. हे बघू शकता. तर माऊलीचं मळवटचं काम होईपर्यंत आपण इकडे साडी चॉईस केली आणि अशी आपण सुंदर साडी, सुंदर म्हणजे प्रत्येक साड्या आपल्या सुंदरच असतात माऊलीच्या. सो कलेक्शन आपलं असतं आणि काठपदराच्या साड्या तिला जास्त आवडतात. सो दिसायला पण सुंदर वाटतं. सो आपण साडी कशी नेसवतात आपण हे आता बघूया. तर हा पदर आहे. सो पदर आपल्याला घ्यायचा आहे आणि हुकला स्टार्ट करायचं. जाम सोपी पद्धत आहे ही. याला फक्त गोल गोल फिरवत जायचं. सो इकडून असं घ्यायचं आणि जी उरलेली साडी आहे तिला आपल्याला फोल्डिंग मारायची आहे. म्हणजे आता माझी एवढी साडी उरली आहे ना, ते मी डायरेक्ट फोल्डिंग मारतो. अशी फोल्डिंग्स मारायची आणि जो मधला पार्टिशन आहे आपला त्याच्यामध्ये ही खोसायचं. तर हे स्ट्रेट राहत नाही, त्याच्यामुळे आम्ही हे फायबरचे बदक घेतले. तर तुम्ही काही घेऊ शकता, म्हणजे हत्ती, बदक किंवा कोंबडा, जो पण भेटेल तुम्हाला तो घ्यायचा आहे. आणि तेच त्याला थोडासा सपोर्ट द्यायचा त्याचा, म्हणजे ती स्ट्रेट राहते साडी आणि दिसायला सुंदर वाटते. त्याच्यानंतर जो मधला भाग राहतो म्हणजे माऊलीचा चेहरा डायरेक्ट, सो आपल्याला हे डायरेक्ट पकडायचं जे उरलेलं आहे ते डायरेक्ट फोल्डिंग मारत जायचं आहे. फोल्डिंग मारायचं आणि डायरेक्ट माऊलीच्या डोक्यावरती टाकायचं. आणि मेन एकविरा माऊलीला काय करतात ते डायरेक्ट हे इथे लावतात आणि हे इथे लावतात. पण आपण एवढी सुंदर फोल्डिंग मारतो त्याच्यामुळे मग त्या फोल्डिंग सुंदर दिसतात आणि माऊली जरा भरलेली वाटते, त्याच्यामुळे मग आपण ह्या फोल्डिंग्स अशा मारतो जेणेकरून ते सुंदर दिसतं असं.
म्हणजे हा माऊलीचा पदर पण छानपैकी दिसतो आणि हा थोडासा आतमध्ये सरकवायचा. सेम पोझिशन आपल्याला ह्या साईडला पण घ्यायची, म्हणजे दोन्ही काठ अशा सुंदर समोर दिसतात. आणि शक्यतो तुम्ही पेशवाई साडी वापरा, जेणेकरून पेशवाई साडीने असं सुंदरपैकी फोल्डिंग्स बसतात आणि जसा तुम्हाला आकार हवा आहे साडीचा त्याप्रमाणे ती साडी बसत जाते. आता मी इथे फक्त म्हणजे काहीच नाही केलं, फक्त एक छोटीशी फोल्डिंग दिली, ती ऑटोमॅटिकली डायरेक्ट सेट झाली. या साईडला पण तुम्ही बघू शकता की कधी कधी कसं होतं की साड्यांचे पदर जास्त कडक असतात, तर कडक असल्यामुळे फोल्डिंग बसत नाही. पण पेशवाई साडीचे खासियतच अशी आहे की त्या सुंदर अशा प्लेट्समध्ये बसतात आणि जसं हवंय तसा आकार आपण देऊ शकतो. सो साडी कशी वाटते नक्की सांगा. आता मेन राहिले आपले दागिने, सो आपण माऊलीला दागिने लावूया आणि मग माऊली सुंदर अशी रूप घेणार आहे. सो बघूया. सुंदर असे दागिन्यांनी माऊली सजलेली आहे. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी आई माऊलीचा उदो उदो. सो फायनली आपल्या आई माऊलीचा मुखवटा लागलेला आहे आणि माऊली कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आई माऊलीचा उदो उदो लिहायला विसरू नका. जय एकविरा. तर आई माऊलीला जेवढ्या गजरांनी तुम्ही सजवाल तेवढे गजरे माऊलीसाठी कमीच आहे, कारण तिला गजरे वेण्या जास्त आवडतात.
तर खारघरवरून आलाय प्रणित ठाकूर, ठाकूर ना? सो नवीन कन्सेप्ट घेऊन येतोय आपल्यासाठी यूट्यूबवरती आणि सर्वात प्रथम त्यांनी मलाच निवडलाय. तर तुम्ही बघू शकता, त्यांनी किट आणलंय, माऊलीच्या समोर ठेवलंय सुरुवातीला. आणि आई माऊली नक्कीच त्याच्या पाठीशी उभी राहणार आहे. तर आलेली आहे जान्हवी. जान्हवीने मला बोललेले की 1:30 वाजता येते. टाइम बघा काय झालं, आता 3 वाजले.
बरोबरच आलेली. मला 26 मिनिटं लागतात, पण आज लेट झालं.
आणि आज फायनली पहिल्यांदाच जान्हवीचे पप्पा आलेत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आणि जान्हवीचा छोटा बाबू, नमस्कार. तर त्यांची खूप इच्छा होती की किती मंगळवार केले तुम्ही?
9 मंगळवार केले.
9 मंगळवार केले त्यांनी माऊलीसाठी.
आणि खूप चांगले चांगले अनुभव आले आहेत आणि पुढे पण खूप चांगलं चांगलं होणार आहे. असं मला खूप विश्वास आहे आणि पाठीशी उभीच आहे ती आमच्या. म्हणजे खूप छान अनुभव आहे.
आई माऊलीचा तर त्यांनी आज लास्टचा मंगळवार होता म्हणून ओटी आणले, हार वगैरे सगळं आणलं पण.
उदो उदो.
आणि त्यांनी काय आहे?
छल्ला, छल्ला.
चांदीचा छल्ला त्यांनी माऊलीसाठी आणलाय.
हे बघ इथे.
आणि पूर्ण प्रसाद आणला एवढा. सो आज
हॅलो.
जाम भारी वाटतंय त्यांना पण, मला पण. आणि नशीब की मी जायला निघालेलो आणि ते नुकताच लगेच आले म्हणून <laughs> त्यांना भेट झाली माझी. सो जान्हवी, काय बोलशील माऊलीबद्दल?
जय एकविरा. तिला ना असं तारीफ केलं ना तर अशी स्माईल करते. आता आपण तारीफ केलं ना तर आता अजून स्माईल करणार.
बरोबर.
तसं कर, एक्सप्रेशन्स दिसतात आपल्याला.
बरोबर.
आणि शुभमने आज खूप चांगलं सजवलं आहे.
Thank you. म्हणजे आजच का?
म्हणजे रोज चांगलं सजवतो. आज तर अजून
हा, घालूया ना, घालूया. तर अशाच प्रकारे आपल्या आई माऊलीची सजावट पूर्ण झालेली आहे. सो सजावट कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही Multi-talented_official या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला multi-talented_official हेच पेज आहे आणि यूट्यूबला पण आपलं multi-talented_official हेच पेज आहे. सो धन्यवाद, तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघत आलात आणि बघत राहाल अशी आशा करतो. आई माऊलीचा उदो उदो.